गडबड झाले. प्या प्या लवकर, चला चला, गाडी थांबले बाहेर. बरं झालं गोडाऊनमध्ये गेले तर आपल्याला चहा प्यायला टाइम भेटला. चप्पल काढा घेऊ. चप्पल काढून. अरे माझा चष्मा राहिला दिदान, माझ्या चष्म्यावर पाय दिला, माझा चष्माच खराब झाला. पास थांब की.
Welcome back to my channel. इथं आता एवढ्यात तुम्हाला समजलंच असेल की आम्ही निघालोय पुण्याला. आणि जसं की तुम्हाला मी अगोदरच्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं, वैभव आणि सृष्टीवाहिनी सुद्धा आमच्यासोबत येणार आहेत, त्याच्यामुळे आलेच सगळे.
दिदा असता
आत्तीमामांच्या पाया पडलो आणि आता आम्ही निघालोय. आता वाजले 4 आणि आम्हाला पोहोचेपर्यंत वाजतील 9 तरी वाजून जातील, कारण संध्याकाळी तुम्हाला माहिती आहे पुण्यात खूप ट्रॅफिक असतं, त्याच्यामुळे बराचसा वेळ आता जाणार आहे आमचा ट्रॅव्हलिंगमध्ये. पण बघू, सगळेजण आहेत, मजा मस्ती एन्जॉय करत जाऊ लवकर. <laughs>
सावकाश थांब ये, थांब, चल. हा होय होय, जात नाही पाण्यात आम्ही. ओ लय जाऊ नका तिकडं पुढं, आधीच अंधार आहे. कसलं भरलंय बघा हे.
बदक बदक.
दिदा इकडे.
तो का मम्मी
हा हा,
उडा.
आम्ही तेव्हा आलो होतो तेव्हा किती आतमध्ये होतो, आम्ही गाडी आत घेऊन गेलतो.
तिकडं होतं पाणी आणि इथं जागा असं इथलं गेलं काय तिथं.
हो
काय उलटी बी पाहिजे.
का हो उचमळायला आले?
लय मळमळतंय. इकडून खाली जायचं, इकडून खाली जायचं.
हा होय होय, आता नाही जायचं, अंधार पडलाय.
का हो?
हा वाजते जरा गार गार लागते. दिदा राहू दे, सँडल घालायचे.
घातलं की काय आहे हो?
काय कोणाच्या इथं दिसत नाही नीट आता अंधारात,
काय तर हाय तिथं आत काय ते पलीकडे चाललेलं.
पाण्यात. हा काय कोणास धरा.
पप्पा आधी कमी होत, गाडी तिकडे घेतली.
पाणी अजून नाही, फुल भरलं नाही.
तरी आपण तेव्हा आलो तेव्हा किती आतमध्ये होतो.
अजून फुल भरलं नाही पाणी.
असं बघून भीती वाटते पाणी.
ते आता कसं होतंय, पावसाळ्यात.
गार लागले.
आणि बराच वेळ झाला ट्रॅव्हलिंग करत होतो, तर ह्यांना पण थोडासा चेंज हवा होता म्हणून गाडीतून आम्ही उतरलो आणि आम्ही आता इथं थांबलो होतो वीर धरणजवळ. तर इथं बघा अंधार वगैरे पडलेला आहे त्याच्यामुळे आणि पाण्याचा खूप जास्त खळखळाट आणि भरपूर पाणी होतं. पाणी बघूनच अशी खूप सारी भीती वाटत होती, पण तिकडे काय आम्ही गेलो नाही, लांबूनच आपलं पाहिलं आणि निघालो. म्हटलं आता रोहिणी दीपकदाजी वाट बघत असतील, कारण सकाळपासून त्यांचे खूप कॉल झाले की कधी निघणार आहे कधी निघणार आहे, त्याच्यामुळे खूप लेट होत होतं आम्हाला. आणि तुम्हाला तर माहिती आहे निघायलाच आम्हाला 4 वाजले, त्याच्यामुळे पोहोचायला आता तुम्हाला म्हटलं जसं 9 तर वाजतीलच, खूप लेट होणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता गाडीत आपले मस्त असे सॉन्ग लावले होते ह्यांनी, बोर होऊ नये म्हणून आमचं आपलं डान्स वगैरे चालू होतं, जस्ट टाइमपास म्हणून. <laughs> हां, आणि इथं बघा पोहोचलोय फायनली पुण्यात आणि एवढं ट्रॅफिक आहे की काय विचारूच नका.
जायला लागायला लागलं ट्रॅफिक मुळे.
पुढे गेल्यामुळं.
हा मग काय
मम्मा काय दाबायलंय?
काय नाही. चला काय झालं काय झालं?
दाखवायसाठी आले ती परत काय
अयो हो तुझा नमना तिथे आयुष लाडू लाडू पिशवीत आहेत.
बघ ना मग नम नाही काय
तर मला विचारते गाडीत बसल्या बसल्या लाडू कुठे आहेत म्हणून.
तिच्या बाई थांबले ग म्हणजे
होय का? दे काढून त्याला एक. हा त्या डब्यात जायचं.
हा ए दिदा देऊ ना लाडू
दिदानं खाल्लाय खाल्लाय दिदानं आत्ताच, पिल्लून पण खाल्लंय गाडीत. आयुष
आयुष कसा आहे लाडू आयुष?
लाजायला लागला आता. हो चला एक करूया जेवण.
हा होय.
ए असं चल ये लवकर. काय झालं? आत आहे बॅगेत देऊ धरा सृष्टी त्या तिच्या परत
वाटप चालू आहे माझी, वाटप चालू आहे.
हा ऑर्डर लावायला त्रास कसा मिळतोय उद्या? मालवण चालू झालं आजच्या प्रश्न मच्छी.
आणि मी तुम्हाला अगोदरच्या व्लॉगमध्ये म्हटल्याप्रमाणे रोहिणी फिश करेल म्हटलं होतं की नाही तुम्हाला, तर इथं बघू शकताय तिनं फिश बनवलेले आहे. बांगडा आणला होता आणि प्रॉन्स होते भरपूर. खूप मस्त स्वयंपाक वगैरे बनवून तयार वाट बघत बसली होती ती. आणि असं एवढं प्रवास करून दमून आल्यानंतर असं आयतं खायचं, त्याचं सुख काही वेगळंच असतं नाही का.
हां, तर मस्तपैकी आता आम्ही सगळेजण ताव मारतो. या तुम्ही पण मस्त असं खायला. आणि तुम्ही म्हणाल आता श्रावण चालू झाला होणार आहे ताई वगैरे असं, पण हे थोडेसे तुम्हाला मी म्हटलं तसं अगोदर शूट केलेले व्लॉग आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला लेट थोडंसं पाहायला भेटतात. तर या सर्व तुम्ही सगळेजण जेवण करायला मस्त असं एन्जॉय करू. ब्लॉग कसा वाटतो ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच वेगवेगळे ब्लॉग्स तुम्हाला पाहायला भेटतील. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.